नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक सर्वे सध्या समोर आलेला आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात विधानसभेचं चित्र काय असू शकतात आहे, कोणत्या पक्षाला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे ते आज जाणून घेणार आहोत. महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळू शकतात 288 पैकी. काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी अशा तीन पक्षांना मिळून महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. काँग्रेसला 58 ते 68 जागा मिळू शकतात. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 26 ते 31 जागा मिळू शकतात आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसला 35 ते 45 जागा मिळण्याचा अंदाज या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान अंदाज व्यक्त केला जातोय. तर इतरांना 3 ते 8 जागा मिळण्याचा अंदाज हा व्यक्त केला जातोय. तर महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा मिळू शकतात आणि मतांची टक्केवारी ही 41 ते 44% मतं हे काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी यांना मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, अंदाज वर्तवला जातोय. तर महायुतीला 288 पैकी महायुतीला 115 ते 128 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि यामध्ये मतांची टक्केवारी ही 38 ते 41% असू शकणार आहे. तर महाविकास आघाडीपेक्षा ही मतांची टक्केवारी निश्चितच कमी आहे. महाविकास आघाडीला 41 ते 44% मतं मिळू शकतात. 141 ते 154 जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात. तर महायुतीला 115 ते 128 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. 38 ते 41% मतदान हे महायुतीला होण्याची शक्यता अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, महाराष्ट्र लोकपोल सर्वे यांच्या सौजन्याने हा अंदाज आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. महाराष्ट्र लोकपोल सर्वेंचा हा अंदाज आज आलेला आहे. आज जर निवडणुका लागल्या तर विदर्भामधल्या 62 जागांपैकी महायुतीला 15 ते 20 जागा मिळू शकतात. आज जर निवडणुका लागल्या तर विदर्भामध्ये महाविकास आघाडीला 40 ते 45 जागा 62 पैकी मिळू शकतात आणि इतर म्हणजेच अपक्ष हे 1 ते 5 जागेवरती निवडून येऊ शकतात. विदर्भातील 62 जागांपैकी महाराष्ट्र लोकपोल यांचा हा सर्वे समोर आलेला आहे आणि त्यानुसार हा अंदाज व्यक्त केला जातोय. तर आज निवडणुका जर लागल्या तर पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या 58 जागा आहेत त्या 58 जागांपैकी महायुतीला 20 ते 25 जागा मिळू शकतात. तर महाविकास आघाडीला या 58 जागा ज्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आहेत त्यापैकी 30 ते 35 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर 1 ते 5 जागांवरती अपक्ष उमेदवार निवडून येण्याचा अंदाज महाराष्ट्र लोकपोल सर्वे यांच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. तर ठाणे आणि कोकणातल्या 39 जागा आहेत. आज निवडणुका जर लागल्या तर ठाणे आणि कोकणातल्या 39 जागांपैकी महायुतीला 25 ते 30 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तसेच महाविकास आघाडीला 5 ते 10 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि अपक्ष 1 किंवा 3 जागांवरती येऊ शकतात असा अंदाज महाराष्ट्र लोकपोल सर्वेच्या वतीने वर्तवला जातोय. तर आज निवडणुका लागल्या तर मुंबईमधील 36 ज्या जागा आहेत त्यापैकी महायुतीला 10 ते 15 जागा मिळू शकतात, महाविकास आघाडीला 20 ते 25 जागा मिळू शकतात आणि इतरांना एक जागा म्हणजेच अपक्षांना एक जागा मिळू शकते असा महाराष्ट्र लोकपोल सर्वेचा अंदाज व्यक्त केला जातोय. मराठवाडा, ज्या मराठवाड्याने लोकसभेमध्ये महायुतीला अतिशय कमी जागा मिळाल्या अशा मराठवाड्यामध्ये महायुतीच्या 46 जागा आहेत. तर या 46 जागांपैकी आज निवडणुका जर झाल्या तर महायुतीला या 46 जागांपैकी 15 ते 20 जागा मिळू शकतात. तर महाविकास आघाडीला 25 ते 30 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि 2 जागांवरती अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतात असा अंदाज महाराष्ट्र लोकपोल सर्वेच्या वतीने व्यक्त केला जातो आहे. तर खानदेशात आज निवडणुका जर झाल्या तर 47 जागा आहे, त्यापैकी महायुतीला 20 ते 25 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. महाविकास आघाडीला देखील 20 ते 25 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि इतरांना म्हणजेच अपक्ष 2 ठिकाणी निवडून येऊ शकतात असा महाराष्ट्र लोकपोल सर्वेचा अंदाज सांगतो आहे. तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात हे देखील जाणून घेऊयात. 288 जागा आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या, त्यापैकी भाजपला 83 ते 93 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. शिवसेनेला 42 ते 52 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 42 ते 52 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 7 ते 12 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर 288 पैकी 137 ते 152 जागा ह्या महायुतीला मिळू शकतात असा अंदाज महाराष्ट्र लोकपोल सर्वेच्या वतीने केला जातोय. तर महाविकास आघाडीला म्हणजेच 288 पैकी महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळण्याचा अंदाज महाराष्ट्रामध्ये व्यक्त केला जातोय. महाविकास आघाडीतील काँग्रेस हा सर्वोच्च स्थानी असू शकतो. 58 ते 68 आमदार काँग्रेसचे या 2024च्या विधानसभा निवडणुकीत निवडून येऊ शकतात. तर उद्धव ठाकरे यांच्या जागा कमी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. केवळ 26 ते 31 जागा फक्त उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात मिळण्याचा अंदाज महाराष्ट्र लोकपोल सर्वे करताय. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या जागा वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला 10 पैकी 8 लोकसभेच्या जागा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने जिंकलेल्या आहेत आणि त्याचं बळ पाहता 35 ते 45 जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याचा अंदाज या महाराष्ट्र लोकपोल सर्वेच्या वतीनं केला जातोय. तर 3 ते 8 जागांवरती अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, महाविकास आघाडी 141 ते 154 जागा मिळू शकतात. महायुतीला 115 ते 128 जागा मिळू शकतात. विदर्भात 62 पैकी महायुती 15 ते 20, महाविकास आघाडी 40 ते 45 आणि इतर 1 ते 5 जागांवर. ठाणे कोकणात 39 जागा आहेत, त्यापैकी 20 ते 30 महायुती, 5 ते 10 महाविकास आघाडी आणि इतर 1 ते 3 जागांवर. मुंबईतल्या 36 जागा आहेत, त्यापैकी 10 ते 15 महायुतीकडे जातील, 25 ते 20 जागा महाविकास आघाडीकडे जातील, तर एक जागा ही इतरांना मिळू शकते. मराठवाड्यातल्या 46 पैकी 15 ते 20 जागा महायुतीकडे जातील, महाविकास आघाडीकडे 25 ते 30 जागा जातील आणि 2 जागांवरती अपक्ष निवडून येऊ शकतात. खानदेशातल्या 47 जागा आहेत, त्यापैकी महायुतीला 20 ते 25, महाविकास आघाडीला देखील 20 ते 25 आणि इतर 2 जागांवरती निवडून येऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर हा अंदाज आहे मंडळी, महाराष्ट्र लोकपोल सर्वेच्या वतीने हा अंदाज देण्यात येतोय. या अंदाजाचा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय. लोकसभेमध्ये काय परिस्थिती झाली होती ते देखील आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू. 2024 लोकसभा काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत झाली होती. 15 जागांवरती आमने सामने होते. तब्बल 11 जागा ह्या काँग्रेसने जिंकलेल्या होत्या आणि केवळ 4 जागांवरती भाजपला विजय मिळवता आलेला होता. त्यामुळे काँग्रेस निश्चितच विधानसभेला देखील अवजड ही भाजपला ठरू शकते. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 8 जागांवरती आमने सामने आलेले होते. त्यापैकी तब्बल 6 जागा ह्या राष्ट्रवादीने जिंकलेल्या होत्या शरदचंद्र पवार गटाने, तर केवळ 2 जागा ह्या भाजपला जिंकता आलेल्या होत्या. म्हणजेच या 6 जागांवरती लोकसभेच्या जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या जागांवरती शरद पवारांचा होल्ड हा विधानसभेला कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
भाजप विरुद्ध ठाकरे गटाची शिवसेना 5 जागांवरती आमने सामने आलेले होते. भाजपने 3 जागा जिंकल्या होत्या तर ठाकरेंनी 1 जागा जिंकता आलेली होती. सांगलीमध्ये अपक्ष विशाल पाटील हे विजयी झाले होते. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार विरुद्ध अजित पवार, 2 जागांवरती आमने सामने होते. शरद पवारांनी दोन्ही जागा जिंकून काढल्या होत्या. अजित पवारांच्या हाती एकही जागा या ठिकाणी मिळालेली नव्हती. शिवसेना विरुद्ध काँग्रेस 2 जागांवरती आमने सामने, काँग्रेसने दोन्ही जागा जिंकल्या, शिंदेंना एकही जागा जिंकता आली नव्हती. तर शिवसेना ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादी अजितदादा पवार गट 2 जागांवरती आमने सामने, ठाकरेंनी 1 जागा जिंकली तर अजित पवारांनी 1 जागा जिंकलेली होती. शिवसेना विरुद्ध शिवसेना अत्यंत महत्त्वाचा सामना या ठिकाणी झालेला होता. 13 जागांवरती आमने सामने आलेले होते. शिंदेंनी 7 जागा जिंकलेल्या होत्या तर ठाकरेंनी 6 जागा लोकसभा 2024 मध्ये जिंकलेल्या होत्या. तर काँग्रेस विरुद्ध भाजप 15 जागांवरती आमने सामने आलेले होते. काँग्रेसने 11 जागा जिंकल्या होत्या तर भाजपला 4 जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. लोकसभा 2024 भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 8 जागांवर आमने सामने, राष्ट्रवादी तब्बल 6 जागांवरती जिंकले होत्या तर भाजपला 2 जागा मिळाल्या होत्या. तर अशा पद्धतीनं लोकसभेचं चित्र हे आपल्या समोर आलेलं होतं. मंडळी, आता विधानसभेची बिगुल वाजायला सुरुवात झालेली आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहोत. नुकताच केंद्रीय मंत्री अमित शहा हे मुंबईत आलेले होते आणि आता असं सांगितलं जाऊ लागलेलं आहे किंवा असे अंदाज व्यक्त केले जातात की लवकरच निवडणुकांची घोषणा देखील होऊ शकते आणि हा या विधानसभेचा कार्यकाळ संपण्याच्या आत दुसरी विधानसभा येईल अशी तयारी करण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा सुपरफास्ट Marathi Express.